नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. कोणती आहे, काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व sarkariyojna, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि महाराष्ट्रातील सर्व शैक्षणिक अपडेट या सर्वांची माहिती मिळेल. तर पहा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बघता बघता लाईक करा. तर पाहूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मोठी आनंदाची बातमी. राज्यभरात लाडक्या बहिणींना बस प्रवास मोफत मिळणार आहे. मासिक पाळीत 2 दिवस त्यांना सुट्टी मिळणार आहे. जर सरकारी सेवा किंवा कुठेही तुम्ही प्रायव्हेट जॉबमध्ये असाल तर तुम्हाला ज्यावेळेस मासिक पाळी असते त्यावेळेस 2 दिवस सुट्टी ही सरकारकडून मिळणार आहे. महालक्ष्मी योजना येणार आहे. त्या अंतर्गत महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना जवळपास 3000 रुपये प्रत्येक महिन्याला मिळतील. महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना करणार. 300 युनिट वापरणाऱ्यांचे 100 युनिट वीज बिल माफ करणार. शिवभोजन थाळी केंद्राची संख्या वाढवणार. त्याचप्रमाणे सूक्ष्म व लघु उद्योगांसाठी स्वतंत्र मंत्रालय असणार. 6 गॅस जवळपास प्रत्येक 500 रुपयाला देणार. शेतकऱ्यांचे 3 लाखापर्यंतचे कर्ज माफ करणार. तर याच्यातील ज्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे इथे लिहिलंय बघा, 6 गॅस सिलेंडर जवळपास 500 रुपयात. आत्ता सध्या एक सिलेंडरची किंमत तुम्हाला माहिती आहे किती आहे आणि त्याच्यातच फक्त 500 रुपयाला हा गॅस सिलेंडर मिळणार. त्यानंतर वीज बिल 100 युनिटपर्यंत माफ होणार आहे. जर तुमचं 300 युनिट वीज बिल झालं आणि महालक्ष्मी योजना सुरू होणार. आता जशी लाडकी बहीण योजना आहे तसं महालक्ष्मी योजना सुरू होईल. या अंतर्गत राज्यातील माता भगिनींना 3000 रुपये महिन्याला मिळतील. महिलांना बस प्रवास मोफत. आता अर्ध तिकीट आहे तुम्हाला माहिती आहे महिलांना, त्यांना मोफत बस प्रवास मिळणार आहे आणि 2 दिवस मासिक पाळीसाठी सुट्टी देखील मिळणार आहे. अशाच प्रकारची महाविकास आघाडी आहे. त्यांनी आपल्या फेरनाम्यात मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. जर त्यांचे सरकार आले तर अशा प्रकारच्या घोषणा या आम्ही अंमलात आणू अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे शिंदे सरकार जे आहे ते आता आपल्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींसाठी देत आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 2100 रुपये देऊ. त्याचप्रमाणे त्यांनी आणखीन देखील मोठ्या घोषणा केलेल्या आहेत.
तर आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि आपला विजय कोणासोबत आहे. त्याचबरोबर सर्व योजना लाडक्या बहिणींसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. कोणाचा जरी सरकार आले तरी लाडक्या बहिणींचा फायदाच आहे. व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. तसेच आपण या योजनामुळे समाधानी आहात का कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच माहितीपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.